श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामीदेव आज तुमच्या पुढे येऊन तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण सांगत आहे. जर तुम्ही हे शब्द, हे बोल शेवटपर्यंत ऐकलेत तर तुमच्या जीवनात तुम्ही ते आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्ही धन आकर्षित करू इच्छिता, पैसा आकर्षित करू इच्छिता, तुमचे प्रेम आकर्षित करू इच्छिता तर तुम्हाला ते नक्कीच मिळेल. जर तुम्ही हे शब्द ऐकलेत तर याचा तुमच्या जीवनावर एखाद्या अमृताप्रमाणे परिणाम होऊन तुमच्या जीवनात ते मिळणारे तुम्हाला अगदी सहज आणि शक्य होईल. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. जर तुम्ही पुढील दहा मिनिटे हा संदेश ऐकलात तर तुमच्या मनातील ती मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे, कारण तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हापासूनच तुझ्यात ती सकारात्मक ऊर्जा मी प्रदान करत आहे. ती सकारात्मक ऊर्जा तुझ्यात प्रवेश करताच तुझ्यातून ती नकारात्मकता दूर जाईल. जे कार्य आजपर्यंत घडत नव्हते, खूप काही कारणं येत होते, खूप काही अडचणी तुझ्या मार्गात येत होत्या, त्या आता हळूहळू करून सर्व काही नष्ट पावतील आणि तुझ्यासाठी सुखाचे द्वार उघडल्या जाईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझा हा संदेश तुझ्यावर आनंदाचा, सुखाचा वर्षाव करण्यासाठी आला आहे. तुम्ही जे काही संकल्प करत आहात, जे काही पूजा, ध्यान, चिंतन आणि नामस्मरण मनपूर्वक श्रद्धेने करत आहात ते सर्व काही मी ऐकत आहे. माझ्यापासून तुम्ही केलेले कुठलेही कर्म लपून नाही आणि ते पडद्याआड देखील नाही. पण आज तुम्हाला काही अशा गोष्टी जाणवत आहे जे तुमच्या जवळ नाही, त्याच्या उणीवा तुम्हाला भासत असतील तर माझा आशीर्वाद तुमच्यासाठी त्या उणीवा दूर करणारा आहे. बाळा, तू केलेल्या एका प्रयत्नानंतर तुम्हाला ते मोठे यश प्राप्त होताना दिसून येईल.
स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे मागील काही काळापासून तुम्ही तो संघर्ष करत आला आहात. तुमच्या मनातील त्या सर्व काही इच्छा पूर्ण होताना आता तुम्ही हार मानू इच्छिता, पण तसे कधीही मानू नका, कारण तुमची हार मी होऊ देणार नाही. तुमचा विजय मी निश्चित करत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत चुकून जरी आला असाल किंवा स्वेच्छेने आला असाल तर याला शेवटपर्यंत ऐकावे, कारण माझे बोल तुमच्यासाठी अनमोल ठरतील, तुमच्यासाठी असा मार्ग तुम्हाला दाखवतील ज्यामुळे तुमच्या जीवनातील तो अंधार, त्या काळ्या रात्री आणि ते क्लेश संपून तुमच्यासाठी माझा दिव्य प्रकाश येत आहे. तुम्ही त्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा आणि मी स्वामींचा प्रकाश स्वीकार करतो असे टाईप करा. कधीकधी तुमच्या मनात काही अनामिक भीती दरवळू लागते, ती निरर्थक असते. बाळांनो, मनातील ती भय भीती कधीही तुमचे भले करण्यासाठी येत नाही. ती जागृत करते ती नकारात्मक ऊर्जा. त्यामुळे तुमच्यातून दूर करा कायमसाठी ती नकारात्मक ऊर्जा, कारण ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यात ज्या क्षणाला प्रवेश करते त्या क्षणाला तुम्हाला काहीही सुचत नाही आणि तुम्हाला निर्णय घेताना काही कठीण वाटू लागते. त्या क्षणाला देखील तुम्ही माझा धावा करा, देवाचे स्मरण करा आणि तुम्ही अगदी पुढील क्षणीसुद्धा ती दैवी ऊर्जा प्राप्त कराल. कारण या सृष्टीत, या ब्रह्मांडात प्रत्येक ठिकाणी दैवी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होताना अनुभव येतील. कारण या सुंदर देवानी बनवलेल्या सृष्टीत प्रत्येक कणाकणात तिचा अनुभव तुम्हाला येईल. ती जागृत स्वरूपात आताही तुमच्या पुढे आहे. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकत आहात तेव्हा ती तुमच्यात प्रवेश करू इच्छिते, कारण ती तुमच्यातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकून तुम्हाला चांगले विचार, सकारात्मक ऊर्जा आणि खूप काही चांगले विचार देण्यासाठी आली आहे. ती आहे स्वामींची दिव्य ऊर्जा. तिला ग्रहण करण्यासाठी तुम्हाला फक्त स्वामींचे नाम जप करावे लागेल, देवाचे स्मरण करावे लागेल.
तुम्ही अध्यात्माकडे वळला आहात तेव्हा तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत आहात, कारण तुम्ही हा संदेश तेव्हाच ऐकू शकता जेव्हा तुमच्यात ती पवित्र ऊर्जा विद्यमान आहे. प्रत्येकाच्या हृदयात ती विद्यमान आहे, कारण देवाने ही सुंदर सृष्टी निर्माण करताना एक सुंदर हृदय आणि पवित्र आत्मा प्रत्येकाला दिला आहे. त्या पवित्र आत्म्यात तुम्हाला जे हवे असलेले आशीर्वाद आणि चमत्कार हवे आहेत ते तुम्ही मनापूर्वक श्रद्धेने आणि प्रार्थना करून देवाकडे मागू शकता. अगदी या क्षणाला देखील तुम्ही जर देवाकडे प्रार्थना कराल तर देव ऐकतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. त्याचे अनुभव देखील तुम्ही घ्याल. कित्येक भक्तांनी स्वामींचे अनुभव घेतले आहेत. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत या ब्रह्मांडात प्रवाहित होत आहे. ती तुम्ही नामस्मरण केल्याने, देवाचे ध्यान केल्याने तुमच्यात शिरू लागते आणि तुमच्यातून ती नकारात्मक ऊर्जा दूर जाऊ लागते. तर निरंतर स्वामींचे षडाक्षरी मंत्र असलेले श्री स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत प्रीतीने करावा, श्रद्धेने करावा आणि याचा अनुभव घ्यावा. जर तुम्ही आधी कित्येक कार्यांसाठी स्वामीचे श्री स्वामी समर्थ जप, तारक मंत्र आणि श्रद्धेने देवाचे स्मरण केले आहे तर देव तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. आणि तुम्ही आजपर्यंत जे काही आनंद, सुख मिळवले आहे ते सर्व काही देवांकडून तुम्हाला प्राप्त आहे. देवांकडूनच तुम्हाला उन्नती, प्रगती, बढती आणि पदोन्नतीही प्राप्त होत आहे. ज्यांनी कुणी ज्या ज्या आशा देवाकडे प्रार्थनेद्वारे केल्या आहेत त्यांच्या त्या त्या आशा पूर्ण करण्यात आल्या आहेत आणि ज्यांना कुणाला पुढील काही आशा आहेत त्या देखील देव पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. देवाची अनंत ऊर्जा जेव्हा तुमच्यासाठी कार्य करू लागते तेव्हा तुम्हाला अशक्य गोष्टीही शक्य होताना दिसून येतात.
कारण तुम्ही देवाची प्रार्थना मनोभावे करत असता, देवाचे स्मरण मनोभावे श्रद्धेने आणि परिपूर्ण मन लावून करत असता, त्यावेळेस तुमच्यासोबत ते अद्भुत चमत्कार घडू लागतात. तसेच काही आताही घडणार आहे, त्यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी एक मोठा आर्थिक चमत्कार पाठवणार आहेत, कारण त्यासाठी तुम्ही प्रयत्न केले आहेत, देवाकडे प्रार्थना केली आहे. तर आता निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही आनंद एकत्रित करून तुम्हाला खूप मोठा एक आर्थिक नफा होणार आहे. जर तुम्ही त्याची वाट पाहत आहात आणि प्रयत्न केले आहेत तर निश्चिंत राहा, कारण देवाची कृपा होताना त्यात कुणीही आड येऊ शकत नाही. ती तुमच्याकडून कोणीही काढून घेऊ शकत नाही आणि कोणीही तुमच्या कार्यात विघ्न आणू शकत नाही, कारण ती दैवी कृपा आणि दैवी चमत्कार म्हणून तुम्हाला प्राप्त होते. तेव्हा देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जर देवाकडे प्रेमासाठी, आनंदासाठी, कुटुंबातील प्रगतीसाठी देवाकडे प्रार्थना अगदी या क्षणाला देखील करत असाल तर स्वामी देव तुमची ती प्रार्थना ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा. हे संदेश एक माध्यम आहे ज्याद्वारे तुम्ही तुमची प्रार्थना देवापर्यंत पाठवू शकता. या क्षणाला देखील तुमच्या मनात असलेले ते भाव प्रगट करा, देवाकडे ती प्रार्थना करा आणि येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच येतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. आजपर्यंत काही गोष्टींना विलंब लागला होता किंवा तुम्हाला असे वाटत असेल की काही गोष्टी माझ्याकडून हिरावून घेण्यात आल्या आहेत, काही अधिकार काढून घेण्यात आले आहेत, तर देवाला लगेच प्रार्थना करा. अगदी या क्षणाला देखील तुमची प्रार्थना स्वामी स्वीकार करतील. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या क्षणाला मनोभावे ती प्रार्थना करेल की हे स्वामी राया, माझ्याकडून जे काही अधिकार काही चुकीच्या लोकांनी काढून घेतले आहे, माझी फसवणूक केली आहे, मला खूप त्रास होत आहे, तर ते मला तुम्ही माझ्या आशीर्वादासह चमत्कारासह तुम्ही मला ते प्राप्त करून द्यावे. तर स्वामी तुमची प्रार्थना ऐकतील यावर विश्वास ठेवा आणि तुमचे आजपर्यंतचे न झालेले कार्य देखील काही काळातच पूर्ण होण्याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. स्वामींचे श्री स्वामी समर्थ जप करा आणि तारक मंत्रही तुम्ही जपत असालच.
तर संपूर्ण विश्वास ठेवा की तुमच्या कार्याला विलंब लागेल, पण कधीकधी अशा अचानकपणे तुम्हाला स्वामी ते आशीर्वाद, ते अधिकार प्राप्त करून देतील आणि तुमच्या विचारांच्या पलीकडेही तुम्हाला भेट म्हणून देवाकडून ते अद्भुत प्राप्त होईल. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल, स्वामींची शक्ती तुम्हाला हवी असेल तर होय, स्वामीची शक्ती मला हवी आहे असे टाईप करा. स्वामींची दिव्य शक्ती, अद्भुत शक्ती तुमच्या सतत कार्यात तुम्हाला सहाय्य करणार आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अत्यंत प्रीतीने, श्रद्धेने, विश्वासाने जप सुरू ठेवा. निरंतर तुमच्या कार्यात येणाऱ्या बाधा कधी नष्ट होतील आणि तुमचे कार्य कधी पूर्ण होईल हे तुम्हाला देखील समजणार नाही. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर याआधी स्वामींचे अनुभव घेतले असतील, तुमच्या कार्यातील विघ्न नष्ट झाले असतील तर होय म्हणून टाईप करा. आणि जर तुम्हाला स्वामींचे अनुभव घ्यायचे असतील तर मला ते अनुभव हवे आहेत असे टाईप करा. स्वामीदेव या रात्रीतून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मार्गातल्या अडचणी दूर करोत, तुमचे अधिकार पुन्हा तुम्हाला सन्मानासहित प्राप्त होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.